नमस्कार मित्रांनो, आज शिरूरमध्ये ज्ञानदा कोचिंग क्लासेस व स्कॉलरशिप अकॅडमीतर्फे एक परीक्षेचं आयोजन केलेलं आहे, जी की एन एम एम एस म्हणजेच एन एम एम एस ही राष्ट्रीय स्तरावरील शिष्यवृत्ती योजना असते. त्या अंतर्गत ही एक्झाम बावीस डिसेंबरला होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणजेच मुलांच्या मनातील परीक्षेविषयीची भीती जावी यासाठी या परीक्षेचं आयोजन ज्ञानदा कोचिंग क्लासेसच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर चला एक झलक मारूयात ह्या एक्झाममध्ये. अ, सगळ्यात पहिले तुझं नाव सांग.
दिव्येश प्रकाश शेळके.
अच्छा, आजचा पेपर कसा गेला?
खूप सोपा होता. सरांनी तयारी करून घेतली होती म्हणून सोपा गेला पेपर.
बर, आणि अ, काय सांगशील परीक्षेचं स्वरूप कसं होतं नेमकं?
हा. पहिला पेपर मॅट असतो, त्याच्यात बुद्धिमत्ताचे नव्वद प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न एकच मार्काला असतो आणि त्याच्यासाठी दीड तास वेळ देतात. दुसरा पेपर असतो सॅटचा, त्याच्यात पण नव्वदच प्रश्न असतात, पण त्याच्यात इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, विज्ञान आणि गणित हे विषय असतात. ते पण एक मार्काला एकच असतात आणि दीड तास वेळ असतो त्यांना.
बर बर, पेपर सोपा गेला मग आजचा?
हे स्वरूप आहे. हा, सोपा गेला.
तरी तुला काय वाटतं सगळ्यात जास्त अवघड विषय कोणता असतो याच्यामध्ये?
तरी भूगोलच असतो.
भूगोल.
हा.
बर, भूगोल तर सोपा जातो जनरली सगळ्यांना.
नाही, अवघड जातो काही काहींना.
काही काही नाही. बरं, आता हे तयारी वगैरे कुठे केली आहे परीक्षेची?
Dnyanada coaching classes, Bhujbal sir.
Dnyanada coaching क्लासेसला भुजबळ सरांकडे केली.
हा, भुजबळ सर.
ठीक आहे. वाटतंय तुला बावीस डिसेंबरला जे एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये मेरिट लिस्टमध्ये तिला येशील असं वाटतंय?
हा, येईन ना, सरांनी तयारी करून.
येईल. वा वा, क्या बात आहे. कॉन्फिडन्स असाच पाहिजे. इतर देखील काही विद्यार्थी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव सांग.
हर्षराज संत जांभरकर.
बरं, कसा होता आजचा पेपर?
आजचं पेपर म्हणजे बुद्धिमत्ता भुजबळ सरांनी आमच्याकडून वर्षभर खूप चांगली तयारी करून घेतली होती. त्यामुळं पेपरला एवढं काय सोपाच गेला. मुलांना ना कॉन्फिडन्स वाटतो की आपण अशी परीक्षा देऊ शकतो व त्यामुळं भीती पण कमी होती आणि असं परीक्षेचं स्वरूप पण समजतं आपल्याला.
हां, एक सराव चाचणीचं स्वरूप होतं हे.
हां, बरोबर आहे.
तर अशा पद्धतीच्या एक्झाम ज्या आहेत त्या अटेंड झाल्या पाहिजे, म्हणजे आयोजित केल्या गेल्या पाहिजे. कारण परीक्षेच्या अगोदर जी एक्झाम होती त्यावेळेस पूर्वतयारी मुलांची कशी आहे, एक आपण कुठं आहोत त्या ग्राफमध्ये हे मुलांना समज समजायला मदत होते. सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा.
श्रेया पांडुरंग मोरे.
आणि आज एक्झाम होती, पूर्वतयारी होती तुमची बावीस डिसेंबरची जी एन एम एम एस ची एक्झाम होणार आहे त्याची पूर्वतयारी होती. काय वाटतं अशा एक्झाममुळे मुलांना काय फायदा होऊ शकतो?
अं, सराव झाला एकतर एक्झाममुळं आणि त्यात आम्हाला समजलं की एक्झामचं स्वरूप कसं असतं, सोडवायला म्हणजे अ, सगळं टाईम मॅनेजमेंट करता आली की किती वेळ लागेल एक आपल्याला सोडवायला हे समजतं असं.
हे जे काही विषय आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये या विषयांसंदर्भात तू कुठं तयारी करतेस, काय सांगशील?
अ, ज्ञानदा कोचिंग क्लासेसमध्ये भुजबळ सर आमची एकदम सगळी तयारी करून घेतात, अ, म्हणजे व्यवस्थित शिकवतात सगळे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल वगैरे.
त्यामुळे विषय थोडेसे सोपे जातात.
सोपे जातात विषय.
हरकत नाहीये. तर तुला पुढच्या पेपरसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. कोचिंग क्लासेसचे भुजबळ सर आज आपल्या सोबत आहेत. सर, आज एक्झाम होती एन एम एम एस, तर नेमकं ह्या एक्झामचं स्वरूप काय आहे ते सगळ्यात पण आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, अ, मी भुजबळ सर, ज्ञानदा स्कॉलरशिप अ, अकॅडमीचा संचालक आहे. तर आम्ही ज्ञानदा स्कॉलरशिप अकॅडमीतर्फे वर्षभरामध्ये बऱ्याचशा परीक्षेचं आम्ही आयोजन करतो. त्यामध्ये कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य असेल, अ, बाकीच्या ज्या एक्झाम भरपूर आहेत, त्यामध्ये आम्ही आता सर्वात महत्त्वाचे आम्ही फोकस जे केलेला आहे की N M M S हा प्रकार काय आहे की एन एम एम एस ही आर्थिक अ, दु- दुर्बल जे घटकांचे प पाल्य असतात त्यांच्यासाठी ही एक्झाम आहे. जर या एक्झाममधून मुलं स्वतःचा आर्थिक खर्च पण तुम्ही अ, म्हणजे भागवू शकता की ह्या परीक्षेद्वारे अ, याचे मॅट आणि सॅट असे दोन पेपर असतात आणि याच्यामध्ये पाल्य काय होतो की अ, ज्याचं उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे त्यामध्ये हा पात्र अ, ते पाल्य होतो. आणि जर याच्यामध्ये तुम्ही जर राष्ट्रीय शिष्यवृत्ती धारक झालेत, एन एम एसमध्ये जर दा- झालेत तर तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. म्हणजे अ, जर हे पाच वर्ष सलग चालतं म्हणजे बारा पंचे साठ हजार रुपये मुलाला ती स्कॉलरशिप मिळते आणि मुलगा स्वतःचं त्याचं आर्थिक जे आहे वह्या पुस्तकं जे असतील तो तो म्हणजे बा म्हणजे हे करू शकतो, भागवू शकतो त्याचं काम. म्हणून ह्या अ- अख्ख्या भारतामध्ये ह्या परीक्षेला खूप म- म्हणजे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याच्यामुळं म- मुलांचा बौद्धिक स्तर वाढतो, मुलगा स्वतः म्हणजे स्वय अन्न होतो, त्याला अ, आर्थिक त्याला जी गरज असते ग म्हणजे गरीब प- पाल्य आहेत त्यांना जी परिस्थिती उपलब्ध होत नाही, ते स्वतः ह्या परीक्षेद्वारे तो जर पास झाला तर त्याला बारा हजार रुपये वर्षाला मिळून जातात आणि तो स्वतःचा तो त्याचा आर्थिक जे वह्या पुस्तक असेल तो त्याचं हे करू शकतो. म्हणून ह्या परीक्षेला खूप असं महत्त्व आहे. म्हणून आम्ही आता आमचा हा पहिलंच वर्ष आहे, मी ही परीक्षा आम्ही तालुकास्तरीय आयोजित केली आहे, शिरूर तालुकास्तरीय. याच्यातून तर जवळजवळ आमचे दोनशे मुलं याच्यामध्ये सहभागी झालेली आहेत. तर आता पहिला पेपर झाला आहे, आता न- दुसरा पेपर थोड्या वेळात चालू होईल आणि या परीक्षेमुळं मुलांचा खूप मोठा फायदा होणार आहे. जशी परीक्षा आपण आता जी बावीस डिसेंबरला एक्झाम होणार आहे तशीच आम्ही परीक्षा आयोजित केली आहे. तो टायमिंग आहे तोच मध्ये मुलांना अ, जेवायला वेळ दिलेला आहे आणि तोच टायमिंग तोच सगळं म्हणजे मॅनेजमेंट पेपर सेट पण आम्ही तसेच काढलेत. म्हणजे एका पेजवर आम्ही चार चार पाच पाच प्रश्न आहेत, तिथं खाली मुलांना पण अ, सोडवायला त्यांना जे कच्चं काम करायला पण आम्ही एक शेवटचं पेज दिलेलं आहे. त्याच पद्धतीने आम्ही परीक्षा आयोजन केलेली आहे. आणि याच्यामध्ये आमचे मित्र मस्के सर असतील, कवाष्टे सर असतील, शरद बनगर सर असतील, यांनी आम्हाला सगळ्यांचं सहकार्य आहे म्हणून ही परीक्षा आम्ही आयोजित केलेली आहे.
आणि निश्चितपणे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सुद्धा या परीक्षांचा फायदा होऊ शकत असेल.
खूप म्हणजे याच्यामध्ये अ, काय आहे की जो दुसरा पॅट पेपर असतो ना, सॅटचा पेपर असतो, तो सगळा सर आता जर तुम्ही अ, नाही का राज्यसेवेचा पेपर जर पाहिला असेल ना, सगळं याच्यामध्ये सातवी, आठवी, अ, नववी, दहावीचं विज्ञान असतं, भूगोल असतं.
हं. बरोबर.
कारण आजकाल काय झालं की मुलं अं, ह्या विषयाकडं कमी अ, बघतात की आपण जास्त फोकस कुठं करतो की इंग्लिश असेल, तुमचं गणित असेल, ह्या विषयाकडे आपण जास्त फोकस करतो. तर हा विषय एवढा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी ना की इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञान हे विषय खूप महत्त्वाचे आहेत की हे बदलत नाही आहे. जर पाचवीचा इतिहास आहे, चौथीचा आहे, आठवीचा आहे, स- सातवीचा आहे, हे सगळं तुम्हाला पुढे एम पीसाठी आहे, यू पीसाठी आहेत, हे काही वेगळं काही नाही आहे. म्हणून मुलांचा या ठिकाणी हे विषय जे आहेत, चार विषय जे शाळेतले विषय आहेत ते त्यांचे या ठिकाणी खूप पक्के होणार आहेत. आणि स्वतः मी पण इतिहास मी मुलांना म्हणजे घेतला, शिकवलेला आहे, त्यांनी अभ्यास केला, नोट्स काढल्यात मुलांनी आणि याची खूप चांगली तयारी झाली आहे पोरांची. आता आम्ही फक्त वाट बघतो की बावीस डिसेंबर कधी तारीख येते आणि आमच्या मुलं ह्यावेळेस नक्कीच रा- राष्ट्रीय चित्रपट होणार आहेत.
निश्चितच. आणि कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य हे देखील तुम्ही पाठीमागं खूप मोठी अ, शिरूरमध्ये एक स्पर्धा परीक्षा आयोजित केली होती, तर अशाच परीक्षा आम्हाला पुढेही पाहायला मिळणार का?
नक्कीच सर. आता आमचं कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य आमचं मागचं प- पहिलं वर्ष होतं, जवळजवळ नऊशे मुलं आपण परीक्षेला बसले, तुम्ही तर आले होते त्यावेळेस.
बरोबर.
आता यावेळेस आम्ही तीन दिले सेंटर त्यांना. आता आमची महाराष्ट्रामध्ये एक्झाम होणार आहे, त्यामुळे सर डिटेल्स येईल. तीन आम्ही सेंटर दिले, शिरूर आहे, शिक्रापूर आहे आणि नावरा सेंटर दिले. तर त्याच अंतर्गत आता आम्ही एक ज्ञानदाची एक आम्ही परत एक एक्झाम आणतोय, परत पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही सुरू करणार आहेत. आणि असं ही एन एम एम एस आहेच, कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य पण आहेत आणि ज्ञानदाची एक एक्झाम परत आम्ही आणतो. म्हणजे तीन चार एक्झाम आमच्या स्वतःच्याच एक्झाम आम्ही आता कंडक्ट करणार आहेत ह्या वर्षी.
तर अ, ज्ञानदा कोचिंग क्लासेसतर्फे अ, सरांनी आता त्यांचं जे पुढचं आयोजित परीक्षा आहे त्यांच्याविषयी माहिती सांगितली. तर शिरूरमध्ये देखील कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य असेल किंवा इतर एक्झाम असेल, याला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला होता.
तर मॅडम, सगळ्यात तुम्हाला
जर आपला परिचय करून द्या.
मी डॉक्टर स्मिता कवाद. माझी मुलगी जवळजवळ तीन वर्ष झाले ज्ञानदा कोचिंग क्लासेसला येते.
आणि अ, काय सांगाल ह्या पद्धतीने जे काही ज्ञानदा क्लासेसने आज पूर्वतयारीची एक्झाम एन एम एम एसची जी पूर्वतयारी आहे त्याची एक्झाम आयोजित केली होती, काय फायदा मुलांना यामुळे होऊ शकतो?
अ, मुलांना याचा भरपूर फायदा होतो, कारण ही स्पर्धा परीक्षा पुढे पुढच्या युगात जे आहे सगळं स्पर्धा परीक्षेचंच युग आहे. म्हणजे आता नीट, जेई हे सगळं झालं, ते सगळं स्पर्धा परीक्षाच असतात, त्याच्यात पण मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात. मग त्यामुळे ह्या परीक्षेमुळे काय होतं, मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो. आणि सरांनी काय केलंय की एक्झाम कशी असते त्याचा आता एन एन एफची तर परीक्षा चालूच आहे, पण मंथनची जी परीक्षा चालू आहे ते मुलांना सुट्टीच्या दिवशी दोन ता दोन पेपर कसे द्यायचे त्याची प्रॅक्टिस होते. आणि छोट्या मुलं असं छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच प्रॅक्टिस होते, कारण सेकंड स्टँडर्ड, थर्ड स्टँडर्ड एवढ्या छोट्या मुलांना सवय नसते ह्या परीक्षेची, त्यामुळे खूप छान तयारी होते. आणि ज्ञानदा कोचिंग क्लासेस खूप छान तयारी करून घेतं. मस्के सर आणि भुजबळ सरांची खूप मेहनत आहे यात.
मस्के सर सुद्धा आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल आता ह्या मुलांची तुम्ही तयारी करून घेता सगळ्यांची, किती मुलांमध्ये प्रगती दिसून येते?
एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की आपण जर पाहिलं तर आजच्या या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये सगळ्या शालेय स्तरावरती शालेय अभ्यासक्रमाबरोबरच ह्या ज्या काही स्पर्धा परीक्षा यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे सर्व शाळा युद्ध पातळीवरती याची तयारी घेत असतात. मग आम्ही सर्वजण जी टीम आहे यामध्ये भुजबळ सर असतील, बंडगर सर असतील, मी असेल किंवा अन्य सर असतील, सर्व शिक्षक असतील, आम्ही देखील अशा वेगवेगळ्या परीक्षा आपल्या क्लासच्या माध्यमातून आयोजित करत असतो. आज भुजबळ सरांच्या या संकल्पनेतून ही मोठी परीक्षा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे की जेणेकरून फक्त आपल्या क्लासच्याच विद्यार्थ्यांना या परीक्षेचा फायदा होणार नाही, तर शिरूर परिसरात असणाऱ्या सर्व शाळा, त्याचबरोबर बाहेरगावी असणारी देखील जी मुलं शिकत आहेत ग्रामीण भागामध्ये विशेषतः, या मुलांसाठी आम्ही ही परीक्षा या ठिकाणी आयोजित केली होती की जेणेकरून पुढच्या रविवारी होऊ घातलेली ही जी काही परीक्षा आहे याची पूर्वतयारी कशी असावी आणि मुख्य म्हणजे या ज्या शासकीय शाळा याच ठिकाणी या परीक्षा आयोजित केल्या जातात त्याच वातावरणामध्ये मुलांना ही परीक्षा दिल्यानंतर एक चांगला अनुभव मिळतो की आपल्याला पुढच्या रविवारी ही परीक्षा द्यायची. मग या परीक्षेच्या माध्यमातून पूर्वतयारी त्यांची होते आणि चांगल्या प्रकारचा जो विकास आहे, गुणवत्ता विकास, तो साधण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. आत्ताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे की अगदी पहिलीपासून वेगवेगळ्या स्तरावरती या सगळ्या परीक्षा आयोजित केल्या जातात. त्यामध्ये मंथन असेल किंवा इथल्या इतर ज्या काही परीक्षा आहेत या सगळ्या परीक्षांचा समावेश त्यामध्ये होतो. आता गतवर्षीपासून आम्ही देखील ज्ञानदा सामाजिक आणि शैक्षणिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून कोण होणार शिरूरचा भास्कराचार्य ही परीक्षा देखील आयोजित करत आहोत आणि या वर्षी देखील मोठ्या प्रमाणावरती आम्ही ती परीक्षा आयोजित करत आहोत. याचा मानस आणि महत्त्वाचा उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण झाली पाहिजे, त्यातून भविष्यामध्ये एक अधिकारी घडणार आहेत आणि त्याची पूर्वतयारी ही आहे.
तर निश्चितपणे ज्ञानदा कोचिंग क्लासेसतर्फे जे काही परीक्षांचं आयोजन केलं जातं, विद्यार्थ्यांच्या अ, क्षमतेमध्ये वाढ करणारी ही सगळ्या एक्झाम असतात आहे आणि तुम्ही यांच्यासोबत संपर्क करू शकता. आपल्या पाल्यांना ज्ञानदा कोचिंग क्लासेसमध्ये अ, शिकण्यासाठी पाठवू शकता. संपर्क देखील खाली दिलेला आहे.